आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. जिंतूर तालुक्यातील नोंदणीकृत कामगार गृहोपयोगी साहित्यापासून 2000 वंचित राहणार खासदार संजय उर्फ बंडू जाधव. जिंतूर तालुक्यातील नोंदणीकृत कामगारांना साहित्य वाटपासाठी जिंतूर तालुक्यातील जिंतूर शहर व आडगावमधील लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणार होते, परंतु राजकीय दबावपोटी सदरील साहित्य न मिळाल्यामुळे सदरील कार्यक्रम रद्द करण्यात आला. यावेळी संजय जाधव जिंतूर शहरातील सोनी यांच्या घरी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन करून अनेक आरोप करण्यात आले. खासदार संजय जाधव पत्रकार परिषदेमध्ये मी माझे कार्यालयामार्फत दिनांक 26 फेब्रुवारी सरकारी कामगार अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ कामगार कार्यालय परभणी यांना परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहर व आडगाव येथील कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तू ऑनलाईन नोंदणी केलेली व वाटपाचा कॅम्प लावण्यासाठी पत्रे दिले होते. त्याप्रमाणे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सरकारी कामगार अधिकारी परभणी यांचे पत्र क्रमांक 11/5/24 यानुसार मंजुरी देण्यात आली होती. त्यामुळे दिनांक 9 मार्च रोजी जिंतूर येथे साहित्य वाटप करण्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या मेळाव्यामध्ये सदरील कामगारांचे मजुरी बुडणार नव्हती, परंतु सदरील कामगारांना विरोधी पक्षामार्फत साहित्य वाटप होऊ नये म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सदरील विभागाचे सचिव, आयुक्त व सरकारी कामगार अधिकारी परभणी यांना सत्तेचा व दबाव तंत्राचा वापर करण्यास मनाई केली. यामुळे जिंतूर तालुक्यातील हजारो कामगार या योजनेपासून वंचित राहिले आहेत. विरोधी पक्षाने कुठलेही काम करावायचे नाही. पाहूया खासदार बंडू जाधव यांनी खास मुलाखत. सदरील पत्रकार परिषदेत जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय जाधव, जिल्हा प्रमुख संजय साडेगावकर, सहसंपर्क प्रमुख गंगाप्रसाद घुगे, उपजिल्हा प्रमुख बंडू लांडगे, तालुका प्रमुख रामजी शर्मा, डॉक्टर अरुण चौधरी, शहर प्रमुख अरविंद कटारे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख हनुमंत बोबडे, रमेश संगेकर, तालुका प्रमुख युवा सेना संदीप अंबुरे, रवी देशमुख व तालुक्यातील सर्व सर्कल प्रमुख, उपसर्कल प्रमुख, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. K1 news Maharashtra, Babaraj के साथ जिंतूर.
आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश एवढा आहे की खासदार म्हणून काम करत असताना विरोधी पक्षातला खासदार म्हणून सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून ज्या पद्धतीची अडवणूक केली जाते त्या धर्तीवर आज आपण सगळ्या पत्रकारांशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. विशेष म्हणजे आता कुठल्याही रस्त्याचं उद्घाटन असो, हे असो, तुम्ही करायचं म्हणजे परस्पर केलं तरी चालते, आम्ही म्हणतो नियमानं करायचं.
आता बोरी ते कौसडी रस्ता हा CRF मधला रस्ता आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या निधीतून. माझ्या परस्परच आमदारीबाईंना त्याचं उद्घाटन करून टाकलं. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्याचं उद्घाटन करायला आम्ही गेलो, नियमानं करायचं ठरलं, तिथे बी कुरघोड्या करायचा सुरू प्रयत्न. म्हणजे तुम्ही केलं ते सगळं योग्य आहे आणि आम्ही केलं की चूक आहे, अशी धारणा यांची झालेली आहे. आता सामाजिक न्याय विभागामार्फत गोरगरीब जे लेबर काम करणारे लोक आहेत, मजूर काम करणारे लोक आहेत, त्या लोकांसाठी हे संसार उपयोगी वस्तू पूर्वी काही, आता ते संसार उपयोगी वस्तू वाटप करताना त्याचे काही निकष आहेत. त्या निकषामध्ये स्वतःचे लोकप्रतिनिधीच्या घरी नसावं, कार्यालयात नसावं, पण ह्यांनी त्या सगळ्या कायद्याचं उल्लंघन करून सगळं घरून वाटप केलं. त्यानंतर मी एक पत्र दिलं, त्याची प्रत आता माझ्याकडे आहे, मी तुम्हाला देईन याच्या परत नंतर. मी रीतसर त्या कामगार अधिकाऱ्याची परवानगी घेऊन एक कॅम्प लावला जिंतूर आणि आडगावमध्ये. त्या कॅम्पच्या माध्यमातून आपण काही आधार त्या लेबर कार्डच्या नोंदणी करून घेतल्या, ऑनलाईन करून घेतले. त्या ऑनलाईन करायला परवानगीसुद्धा त्या अधिकाऱ्याने, संबंधित अधिकाऱ्याने दिलेली, त्याचीसुद्धा तुम्हाला परत दाखवतो. आणि ऑनलाईन झाल्यानंतर त्याला जेव्हा साहित्य वाटप करायचं आहे तर आमदार महोदयांनी ह्या ठिकाणी त्या सगळ्या साहित्य वाटप करण्यास त्या एजन्सीला प्रेशर आणणं, मंत्री महोदयाला बोलणं, सचिवाला राज्याच्या बोलणं, विभागीय आयुक्ताला बोलणं की ह्यांच्यामार्फत द्यायचेच नाही, मीच वाटप करीन. लोकप्रतिनिधीचा सन्मान नाही, सत्ताधारी असो का विरोधी पक्षातला असो, लोकप्रतिनिधीचा तो सन्मान आहे. तुम्ही तुमच्या परीने काय वाटप केले आम्ही विचारलं नाही, पण एक खासदार म्हणून मी एखादी गोष्ट करीत असेल तर तुम्हाला त्याला विरोध करायचं काही कारण नाही. परंतु इथं तशा पद्धतीचं घडलंय. एवढंच नाही तर मला वाटतं परवा दिवशी एक त्या मंगल कार्यालयासमोर एक अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला आणि एक सिरियस सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे. आता काल आम्ही वाटप करायसाठी आजचा आम्ही साहित्यासाठी मागणी काल केली होती. काही साहित्य आम्हाला मिळाले, काही साहित्याला त्यांनी प्रेशर आणून त्याला स्टॉप ठेवायला लावले. तर आम्हाला काही साहित्य आणखी भेटले नाही, उद्या सोमवार मंगळवारी भेटेल. पण ही जी आडवा आडवी चालू आहे ही काही लोकशाहीला संयुक्तिक नाही असं मला वाटतं. आता तुम्ही घरी कॅम्प घेतला जिंतूरमध्ये, काल बोरीमध्ये महिला आघाडीच्या अध्यक्षा डॉक्टर चौधरी मॅडमच्या घरी कॅम्प घेतला नोंदणीचा, वाटप मुड्याच्या शेतामध्ये जाऊन करता की तुम्हाला सगळं जमतंय.
आणि आम्ही करायचं म्हणलं की तुम्हाला विरोध करायचा सुटता. आता कायद्याचीच भाषा करायची म्हणल्यावर त्या ठिकाणी ह्यांनी वाटप कोणी केलंय? हे बघा, हे त्यांची बहीण, त्यांचे बंधुराज, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, आमदारीबाई सुद्धा नाही त्याच्यात. मग हे तुम्हाला सगळं जमायलंय. विशेष म्हणजे ह्या पेटीवर नरेंद्र मोदीचा फोटो, जे देशाचे पंतप्रधान आहेत, मी समजू शकतो. मग बाजूला तुम्ही राष्ट्रध्वज लावायला पाहिजे होता, आपल्या देशाचं प्रतीक, तिथं तुम्ही कमळाचं फुल लावलंय. म्हणजे तुम्ही भाजपचा प्रचार करता याच्या माध्यमातून आणि दुसऱ्यांना वाटूच नाही. ही जी तुमची दुटप्पी भूमिका आहे ह्याला आमचा विरोध आहे. आमचा कोणाच्याही कामाला कधी विरोध आम्ही केला नाही, 10 वर्षात कधी केला नाही आणि पुन्हाही करणार नाही. परंतु अशा स्वरूपाचे तुम्ही स्वतःचं करायचं, घ्यायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे धंदा नाही केला पाहिजे. ही सगळ्या अशा प्रकारची ही तुमची प्रक्रिया चालू आहे. आता इथं काही हे आता हे तर बॅनर आहे समजा, हे सोडून द्यायचं, काही म्हणायचं नाही मला. पण हे साहित्य वाटप करताना हे कोण आहेत? हे का ते स्वतः आहेत का? मग आम्ही वाटप करताना तुम्हाला त्रास व्हायचं काय कारण आहे? त्यामुळे मी शासनाला या तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की हे जे केलंय तुम्ही ते उचित असलं तर तुम्ही सांगा की हे खरं आहे म्हणून, नाहीतर सत्ताधारी पक्षाच्याच आम्ही लोकांना हे अधिकार दिलेत, विरोधी पक्षातल्या लोकप्रतिनिधींना आम्ही देणार नाही असं शासनाने जाहीर करावं. परंतु कोणी एखाद्या लोकप्रतिनिधींना अधिकाऱ्याची दमदाटी करायची, मंत्र्याकडून प्रेशर आणून त्याला दबाव टाकायचा, राज्याच्या मुख्य राज्याच्या सचिवाकडून दबाव टाकायचा, विभागीय आयुक्ताकडून दबाव टाकायचा, त्या एजन्सीला देऊच नको, ही जी प्रक्रिया चालू आहे ही जिंतूरकरांच्या सामान्य जनतेला अन्याय करणारी आहे. शेवटी हे जे काही लाभार्थी आहेत ते जिंतूरचे आहेत आणि त्यांना देताना तुम्ही दिले काय आणि आम्ही दिले काय, कोणाच्या जिंतूरच्या त्या नागरिकाला भेटणार होतं, तुम्ही त्याला अडवायचं काही कारण नाही. तुम्ही एक प्रकारे सामान्य नागरिकांच्या हिताचं रक्षण करण्याऐवजी त्याची हत्या करताय हे सगळं दिसतंय या माध्यमातून. म्हणून मी पत्रकार बांधवांना हे सांगू इच्छितो की ही अशा प्रकारची जी चालू असलेलं काम आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 5-7 हजार लोकांना वाटप केलं असेल. आम्ही एक शब्दाने बोललो नाही का, शेवटी आमदार आहेत, त्यांच्या अधिकारातला तो विषय आहे, ते करत असतील, आम्ही बघितलं नाही. पण खासदार म्हणून एखादी भूमिका आम्ही घेतली असेल, आम्हाला जर समजा काही आम्ही केलं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये खोडे घालायचं काही कारण नाही. ही लोकशाहीला धरून नाही आहे, हे लोक.